यवतमाळमधील आर्णी शहरातील शास्त्रीनगरमध्ये शासकीय कंत्राटदार महाजन यांच्या घराशेजारील असलेल्या नालीत गाय अडकल्याची घटना घडल्याची माहिती स्वच्छता निरीक्षक हाफिज शेख यांच्या कानावर आली असता तात्काळ पाहणी केली व ट्रॅक्टरच्या सहाय्यानं गायीला बाहेर काढण्यात आलं. यांच्या सतर्कतेमुळे आज गायीचे प्राण वाचलेत. पुण्यातील खेड तालुक्यातील परसूल गावात भीषण पाणी टंचाई जाणवत असून गावातील एकाच 7 परस खोल विहिरीला पिण्यायोग्य पाणी आहे. हे पाणी जून शेवटपर्यंत पुरावं म्हणून गावकऱ्यांनी गावातील प्रत्येक कुटुंबियासाठी फक्त 2 हंडे पाणी देण्याचा नियम केला आहे. तर मात्र ग्रामस्थ दंड घेत नसून फक्त सर्वांनी पाणी जपून वापरावं व सर्वांना वचक बसावा म्हणून हा नियम केला असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय.
नाही, दंड वगैरे नाही, काही पद्धत नाही आमच्याकडे. आम्ही दंड कधीच करत नाही ग्रामस्थ. फक्त एक कसं एक थोडक्यात म्हणजे वचक बसावी समाजामध्ये, थोडक्यात वचक बसावी आणि एकजुटीने सगळ्यांनी यायला पाहिजे. कारण काय होतं, हे जर हा जर विषय जर नाही जर घेतला तरी पाणी पुरणार नाही ना.
सगळ्यांना व्यवस्थित शुद्ध पाणी मिळावा याच्यासाठी आम्ही ग्रामस्थांनी एक निर्णय घेतला की सगळ्यांना दोन दोन हांडे पाणी भेटावं. वयोवृद्ध माणसं आहेत आणि त्यामुळे सगळ्यांना ते पाणी भेटलं पाहिजे, हा निर्णय येतो. दंड हा चुकीचा विषय मांडला गेलेला आहे त्या ठिकाणी.
नाशिकमधील विंचूर रोडपासून जवळच असलेले भाग्यलक्ष्मी विहार सोसायटी येथून संदीप बाळासाहेब पवार यांची मोटरसायकल चोरट्याने 27 मार्च रोजी मध्यरात्री मोटरसायकल पळवून नेली. या घटनेतील आरोपी CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून वारंवार विंचूर परिसरात मोटरसायकल चोऱ्या व मोठ्या गाड्यांतून डिझेल चोरी होत आहे. तर पोलीस प्रशासन यांनी लवकरात लवकर शोध घेऊन या चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी परिसरातून मोठ्या प्रमाणावरती मागणी होती आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंके यांनी.
पोलीस निरीक्षक मारुती पाटील साहेब, आपण नव्याने रोहा पोलीस स्टेशन रुजू झालेले आहेत, 3-4 दिवस किंवा 8 दिवस झालेले. अशाच वेळेत काल संध्याकाळी 5:30 ते 6च्या दरम्यान, म्हणजे बुधवारीच्या संध्याकाळी आपल्या रोहा शहरामध्ये 6 ठिकाणी घरफोड्या झालेल्या आहेत. कसं बघता आणि काय सांगाल?
सदरच्या चोऱ्या दिवसा झालेल्या आहेत. लोकांनी अलर्ट राहणं गरजेचं आहे. कोण व्यक्ती बाहेरून येतोय, नवीन आहे, त्याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे आणि हा कुठे जातोय. खास करून सोसायटीमध्ये कोण येतो कोण जातो याबाबतची कल्पना दिली जात नाही. जे सोसायटीचे वॉचमॅन वगैरे आहेत, बऱ्याच ठिकाणी बघितलं मी वॉचमॅन नाही आहेत, CCTV लावलेले नाही आहेत. तर ह्या गोष्टी सर्व मी रोहेकरांना आवाहन करतो की आपल्या सोसायटीमध्ये CCTV सुरक्षेच्या दृष्टीने असायला हवा. आणि सध्या एक्झाम झालेल्या आहेत मुलांच्या, लोक बाहेरगावी गेलेले आहेत, लॉक करून गेले आहेत, तर जर आपण बाहेरगावी जाणार असाल तर आपले मौल्यवान वस्तू वगैरे सुरक्षित स्थळी लॉकरमध्ये ठेवून जाण्याची मी त्यांना आवाहन करतो. म्हणजे यापुढे असे काही प्रकार होणार नाही.
साहेब, आपल्याला आपण नवीन रुजू झाले, आपल्याला आज एकाच दिवशी 6 ठिकाणी चालू, हा आपल्याला एक आव्हान दिलं रॉ पोलिसांनी, हे कसं आव्हान पेलणार?
हे आव्हान आम्ही स्वीकारलेलं आहे. तो कितीही शातीर चोर असला तरी त्याला आम्ही पकडून लवकरात लवकर रोहेकरांच्या समोर आणू आणि त्याला योग्य शिक्षा होण्यासाठी आम्ही योग्य ते प्रयत्न करू.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीतील चैतन्य अपार्टमेंट येथे 2 ब्लॉक व रोहा अष्टमी नाक्यावरील एम्पायर प्लॅम ठिकाणी 3 ब्लॉक तर नेहरू नगर येथील श्री योग एव्हेन्यू या ठिकाणी 1 ब्लॉक असे एकूण 6 ठिकाणी बंद घरांच्या कडी कोयंडे तोडून चोरट्यानं घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटातील दागिने व पैसे चोरून नेलेत. विशेष म्हणजे चोरी करण्यापूर्वी लगत असलेल्या सर्व फ्लॅटना कडी कोयंडे बाहेरून लावून दुर्बीणवरती स्टिकर लावण्यात आले होते. या चोरट्यांनी वरसे ग्रामपंचायत हद्दीतील चैतन्य अपार्टमेंटमधील 2 ब्लॉकमधून रोख रक्कम, 2 गळ्यातील सोन्याचे गंठण असा मुद्देमाल घेऊन ते फरार झाले आहेत व अन्य 2 ठिकाणची घटना समोर येताच रोहा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन संबंधित 6 ठिकाणचे पंचनामे करून रात्रभर CCTV footage तपास करण्यात आला. हिंगोली जिल्हा हा अतिशय मागास भागात वसलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. सिंचन प्रकल्प राबवण्यात आला पाहिजे यासाठी व हिंगोली जिल्हा सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी आमदार तानाजी मुटकुळे व आमदार राजू भैया नवघरे यांनी आपली बाजू मांडली, वेळोवेळी पाठपुरावा केला आणि ते करतच आहेत. मात्र हिंगोली जिल्ह्याचा सिंचन अनुशेष मंजूर असून सद्यस्थितीमध्ये काही प्रमाणात कामे पूर्ण करण्यात आले, परंतु या योजनेच्या कार्यक्रमाची प्रगती असमाधानकारक होती. या कार्यक्रमास गती देण्यात यावी याकरिता व अनुशेष भरून काढण्यासाठी जिल्ह्यात जास्तीत जास्त प्रकल्प मंजूर करून द्यावेत याकरिता बैठक आयोजित करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उपस्थित वसमत विधानसभा क्षेत्राचे आमदार राजू नवघरे आदी पदाधिकारी उपस्थित होते. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी. हिंगोलीत व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेची 27 मार्च रोजी दुपारी नगरपंचायत कार्यालय येथे बैठक संपन्न झाली आहे. व्हॉइस ऑफ इंडियाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर उंडाळ, श्याम सोळंके, जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी देशमुख, गजानन वाणी यांच्या अध्यक्षतेखाली सेनगाव तालुका कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे. यावेळी सेनगाव तालुका कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्षपदी नगर वाढेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गजानन धुळधुळे यांनी.
संस्थेच्या सर्वांगीण विकासासाठी नागपूरचे प्रसिद्ध समाजसेवक प्रदीप बन्सल यांची संस्थेचे अध्यक्ष म्हणून साथ लाभली आणि त्यांच्या पाठिंब्याने हा कार्यक्रम मोठ्या दिमाखात साजरा होऊ लागला. संस्थेच्या 2025मध्ये 30 मार्च 2025 ते 6 एप्रिल 2025 या कालावधीत रौप्य महोत्सवी महोत्सव श्रीराम कथेचा भव्य कार्यक्रम साजरा होत आहे. 2000 ते 2025 या कालावधीत संस्थेशी संबंधित सर्व सभासदांनी तन मन धनाने पाठबळ देऊन संस्थेत सहभागी होऊन विविध प्रकारचे सार्वजनिक आरोग्य शिबिर, महाप्रशासन आरोग्य वितरण शिबिर, वितरण उपक्रम राबविला. तसेच गरजूंना चष्मा देणे, गोरक्षणाअंतर्गत गायींचे रक्षण करणे, हिंदू मुलामुलींचे आणि हिंदू कुटुंबांचे सामाजिक संरक्षण करणे असे कार्य संस्थेतर्फे केले जाते.
त्यांच्या बाजूला समितीचे सचिव आदरणीय मोहनभाई पटेल, आमच्या डाव्या बाजूला अशोकभाई पटेल हे पण मार्गदर्शक आहे. समितीचे सदस्य अनंतराम फुंडे, आज
अनंतराव.
अनंतराम फुंडे आज समितीच्या माध्यमातून जे प्रेस कॉन्फरन्स इथे घेण्यात येत आहे, ह्या कार्यक्रमाला 25 वर्ष पूर्ण होऊन राहिले. 2025ला सतत 2000 सनपासून हा कार्यक्रम सुरू आहे आणि अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्राच्या माध्यमातून, सामाजिक कार्याच्या माध्यमातून पूर्व नागपूर त्या परिसराला एक समाजाला एक चांगली दिशा देण्याचा प्रयत्न ह्या समितीच्या माध्यमातून आम्ही सर्व करून राहिलो. आमच्या समितीच्या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रयत्न आम्ही हे करत आहे का भांडेवाडी क्षेत्रामध्ये जे सेवा वस्ती आहे त्या सेवा वस्तीमध्ये अनेक गरीब परिवार असतात, त्यांना स्वास्थ्य संबंधित सेवाही त्यांना उपलब्ध नाही होत, त्यांना कधी ब्लडची आवश्यकता पडली तर ह्या समितीच्या माध्यमातून सतत आम्ही सर्व हे प्रयत्न करत आहे का जे सेवाही त्यांना भेटत नाही ते सेवा पण आपण या समितीच्या माध्यमातून पूर्ण व्हावी. आणि अनेक वर्षापासून आम्ही त्या परिसरामध्ये जे धार्मिक वातावरणामध्ये काहीतरी रुखावटी याच्या हे वातावरण आपलं सामाजिक आणि धार्मिक टिकून राहावं, त्यामुळे त्या माध्यमातून सांस्कृतिक कार्यक्रम पण या समितीच्या माध्यमातून होऊन राहिले. आणि ह्या 2025ला 25 वर्ष पूर्ण झाले, रजत जयंती महोत्सव म्हणून रामकथेचं आयोजन त्या परिसरामध्ये आपण ठेवलेलं आहे.